नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गोड चकुल्या बनवणार आहे. अगदीच कणिक मळायला लागत नाही का लाटायला लागत नाही, काय नाही. आपल्या शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून आपण आज गोड चकुल्या बनवतोय. अगदीच टेस्टी होते त्या बघा. माझ्याकडे होतं 4 शिल्लक राहिल्या त्या चपात्या. आता आपण ही चपाती मोडून घेऊया. ह्या चकुल्या खूप टेस्टी लागते त्या. असं मोठं मोठं तुकडं करायचं. अशा पद्धतीने आपण चपात्या मोडून घेणार आहे. शिल्लक राहिलेल्या चपात्या फेकून देणे आपण अशा पद्धतीने आपण खाऊया बनवून. एकदा बनवलं तर तुम्ही सारखंच अशा चपात्याचं चकुल्या बनवून खाचाला. कढई ठेवल्या, कढईमध्ये एक मोठा चमचा आपण तूप घालूया. तूप घातल्यामुळे आपल्या चकुलीला खूप टेस्ट येते बघा. आणि 2 ग्लास पाणी ओतूया आपण. गूळ घाले एक अर्धी वाटी चिरून घेतलेला मी. तुम्ही साखरेत पण बनवू शकता, पण गुळाची टेस्ट वेगळीच असते. आता वेलची 4-5 आपण अशा सोलून घालूया. वेलचीने पण टेस्ट येते. आता जायफळ किसून घालूया. जायफळ वेलचीमुळे खमंग पण आपल्या चकोल्याला जास्त येते बघा. सुगंध सुटतोय, किती खावंसं वाटते ते. गूळ चांगला इगुरतोय आपला. आता आपण चपात्याचं बारकं बारकं मोडून घेतले ती घालूया. मी एक काढून ठेवल्या, 3 चपात्याच बनवते मी. आता आपण खोबरं किसून घालूया त्याच्यामध्ये. असं दाताखाली खोबऱ्याला छान लागतं या चकोल्यामध्ये. गरम गरम असं तुम्ही दुपारच्या जेवणाला चकोल्या असं बनवून खाऊ शकताय. आता चांगले 5 मिनिटं शिजू द्यायचं. एक थोडीशी आपण हळद टाकतोय. तुपामध्ये हळद टाकले तर ती करपाट वास येईल हळदीचा, म्हणून मी वरून घालते. थोडासा कलर पण छान येतोय, चवीला पण छान लागते. आता आपल्या शिजत आता लगेच 5 मिनिटात शिजते, अजिबात उशीर लागत नाही. आणि तुम्ही ताटामध्ये घेऊन खाल्लं तर दूध थोडंसं घेतलं तर लई मस्त लागते बघा.
तूप, जायफळ, वेलचीचा सुगंध सुटला आपल्या चकुल्याचा. झटपट रेसिपी तयार झाली आपली. चकुलीची रेसिपी कशी वाटली? लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. असे गरम गरम चकुल्या ताटामध्ये घेऊन खायच्या चपातीच्या. अगदीच लाटायला लागत नाही, कापायला लागत नाही, काहीच नाही लागत. रेसिपी वाटले धन्यवाद. Bye bye.